शिक्षण घेण्यासाठी विद्यार्थी अनेक संकटांचा सामना करून जीवनाशी आणि डोळ्यासमोर असलेल्या परिस्थितीशी ग्रामीण भागातील विद्यार्थी आजही कष्ट घेत आहेत. चिखल तुडवत विद्यार्थ्यांची शाळेला हजेरी लावत असल्याचा प्रकार लोणार तालुक्यातल्या भुमराळामध्ये घडतोय. भुमराळामधल्या छत्रपती शाहू महाराज विद्यालयामध्ये येण्यासाठी दोन किलोमीटरचा रोडचा अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. विद्यार्थ्यांना चिखल तुडवत प्रवास करावा लागतोय. यामध्ये त्यांचा वेळ तर जातोच आहे आणि सोबतच शारीरिक त्रास सुद्धा त्यांना सहन करावा लागतोय. त्यामुळे रोडची जागृती करण्यात यावी अशी मागणी स्थानिक उपसरपंच आणि विद्यार्थ्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे केली आहे.
रोड खराब आहे. शाळेत येताना आम्हाला कपडे शाळेचा ड्रेस भरत आहे. आम्हाला शाळेत येताना ड्रेस भरतो, येल्यात नाही. सायकल सायकलवर येताना सायकल फसते.
माझं नाव श्रद्धा श्रीरामगिरी आहे. मी छत्रपती शाहू महाराज विद्यालय भुमराळा येथे शिकत आहे. आमच्या शाळेत येताना एवढा रोड खराब झालेला आहे. आम्ही येताना आमचे पूर्ण पाय चिखलात भरतो व आमचा शाळेचा ड्रेसही भरतो. पुऱ्या नाल्या फुटलेल्या आहे आणि तो नाल्यातला जो चिखल असतो तो इकडे आलेला रोडावर आलेला आहे. रोडावरही खूप चिखल आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की लवकरात लवकर आम्हाला हा रोड दुरुस्त करून द्या.
मी आनंद संतोष डोळे, भुमराळा गावचा उपसरपंच. आम्ही चौदा तारखेला सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये एक निवेदन दिलेलं आहे. त्यामध्ये रस्ता दुरुस्तीची मागणी केलेली आहे. आमचा जो रस्ता आहे मागच्या बारा महिन्यापासून पूर्ण खराब झालेला आहे आणि पाऊस पडल्यानंतर तर या रस्त्याचे अक्षरशः इतके बेकार हाल होतात की शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांना पायीही चालता येत नाही. तसेच जे शिक्षक लोक येतात गावामध्ये जिल्हा परिषद शाळेकडे जाताना त्यांना तारेवरची कसरत करावी लागते. शाळेत जाताना पडतो की काय असं त्यांना हे होतं आहे. तर सार्वजनिक बांधकाम विभाग विभागाला आमची एवढीच मागणी आहे की आमच्या रस्त्याची जी डागडुजी आहे, दुरुस्ती आहे, ती लवकरात लवकर करून द्यावी. अन्यथा आम्ही निवेदन दिलेलंच आहे चौदा तारखेला आम्ही आमरण उपोषणास बसणार आहे.